नऊ जूनला भारत आणि पाकिस्तान हा सामना खेळवला जाणार आहे. नऊ जूनला न्यूयॉर्क स्टेडियम या ग्राउंडवरती हा सामना खेळवला जाणार आहे. तर भारत विरूध्द पाकिस्तान या सामन्यामध्ये कोणाला जिंकायचा चान्स आहे, कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम दमदार आहे, कोणाची ताकद काय आहे, दोन्ही टीमांची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे, दोन्ही टीमाचे हेड टू रेकॉर्ड आमने सामने रेकॉर्ड कसे आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, टी ट्वेंटीमध्ये त्या दोन्ही टीमांच्यामध्ये बारा सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये इंडियाने नऊ सामने जिंकले आहेत आणि पाकिस्तानने फक्त तीन सामने जिंकले आहेत. तर यामध्ये भारताची टीम पाकिस्तानवर वरचढ आहे. आणि टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये या दोन्ही टीमाच्यामध्ये सहा सामने खेळवले गेले आहेत टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये. त्यामध्ये इंडियाने पाच सामने जिंकले आहेत आणि पाकिस्तानने फक्त एक सामना जिंकला आहे. तर टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये सुद्धा पाकिस्तानवर भारताचे वर्चस्व आहे. तर मित्रांनो, हा सामना नऊ जून दोन हजार चोवीसला खेळवला जाणार आहे. न्यूयॉर्क स्टेडियम या ग्राउंडवरती हा सामना खेळवला जाणार आहे. भारतीय टायमिंगनुसार आठ वाजता हा सामना खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया इंडियाची ताकद काय आहे. इंडिया टीममध्ये अनुभव आणि युवा खेळाडू हे दोन्हीचे मिश्रण आहे. विराट कोहली, रोहित शर्मा, जसप्रीत बुमराह, सूर्यकुमार यादव यासारखे अनुभवी खेळाडू इंडियाच्या टीममध्ये आहेत. तर यशस्वी जयस्वाल, शिवम दुबे यासारखे युवा खेळाडूसुद्धा इंडियाच्या टीममध्ये आहेत. तर युवा आणि अनुभवी खेळाडू यांचे मिश्रण इंडियाच्या टीममध्ये आहे. विराट कोहली, सूर्यकुमार यादव, जसप्रीत बुमराह चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. आपण I P एलमध्ये पाहिलेच असेल. विराट कोहलीमध्ये ऑर विराट कोहलीकडे ऑरेंज कॅप होती, तर सूर्यकुमार यादवने हंड्रेड मारले होते भरपूर I P एलमध्ये आणि जसप्रीत बुमराह विकेट्स घेत होता. तर ते तिघेही चांगल्या फॉर्ममध्ये होते. भारताच्या टीममध्ये भरपूर मॅच विनर्स आहेत, जे एखादी मॅच भारताला जिंकून देतात. रोहित शर्मा, विराट कोहली, सूर्यकुमार यादव, रवींद्र जडेजा, युज युजवेंद्र चहल, जसप्रीत बुमराह यासारखे मॅच विनर्स भारताच्या टीममध्ये आहेत. तर भारताच्या टीममध्ये मॅच विनरची भरमार आहे. भारताच्या टीममध्ये स्पिनरची चौकडी आहे. अक्षर पटेल, युजवेंद्र चहल, कुलदीप यादव, रवींद्र जडेजा हे क्वालिटी स्पिनर्स भारताच्या टीममध्ये आहेत. तसे पाकिस्तानच्या टीममध्ये स्पिनर्स नाहीत. रवींद्र जडेजा तर एखादी मॅच वळवून देतो. कुलदीप यादव, युजवेंद्र चहल तर आपणास माहीतच आहेत. तर भारताच्या टीमची चौकडी ही भारताची ताकद आहे आणि रोहित शर्मा कॅप्टन आहे भारताचा. त्याला खूप अनुभव अनुभव आहे. त्याने I P एलमध्ये पाच ट्रॉफी मुंबई इंडियन्सला जिंकून दिले आहेत. तर त्याला टी ट्वेंटी कॅप्टन्सीचा खूप अनुभव आहे. तर त्यांची ही जमेची बाजू आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया पाकिस्तान टीमची ताकद काय असणार आहे. पाकिस्तानच्या टीममध्ये बाबर आझम, मोहम्मद रिजवान, इफ्तिकार अहमद, शाहीन शाह आफ्रिदी यासारखे सिनियर खेळाडू पाकिस्तानच्या टीममध्ये आहेत. ही त्यांची जमेची बाजू आहे, ही त्यांची ताकद आहे. तर बाबर आझम, मोहम्मद रिजवान, शाहीन शाह आफ्रिदी यांना दणका अनुभव आहे टी ट्वेंटी क्रिकेटचा, ही त्यांची ताकद आहे. सॅम अय्यूब, उस्मान खान, ओसामा मीर यासारखे युवा खेळाडू त्यांच्याकडे आहेत. ओसामा मीर चांगला स्पिनर आहे. उस्मान उस्मान खान, सॅम अयूब हे चांगले हिटर आहेत, क्वालिटी बॅट्समन आहेत. तर ही त्यांची ताकद आहे. शाहीन शाह आफ्रिदी, मोहम्मद आमिर, नसीम शाह यासारखी क्वालिटी फास्ट बॉलर्स त्यांच्याकडे आहेत. तसे इंडियाकडे जादा फास्ट बॉलर्स नाहीत. इंडियाची टीम जसप्रीत बुमरावर अवलंबून आहे, परंतु पाकिस्तानामध्ये शाहीन शाह आफ्रिदी, मोहम्मद आमिर आणि नसीम शाह यांच्याकडे यासारखे तेज गेंदबाज, खूप चांगले तेज गेंदबाज, क्वालिटी गेंदबाज आहेत. तर ही त्यांची ताकद आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांची संभावित प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे. सर्वात प्रथम आपण इंडियाची संभावित प्लेइंग इलेव्हन पाहूया. इंडियाकडून रोहित शर्मा आणि विराट कोहली सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर सूर्यकुमार यादव, चार नंबरला विराट कोहली, पाच नंबरला रिषभ पंत, सहा नंबरला शिवम दुबे, सात नंबरला हार्दिक पंड्या, नऊ नंबरला रवींद्र जडेजा, दहा नंबरला कुलदीप यादव आणि अकरा नंबरला जसप्रीत बुमराह अशी असणार आहे इंडियाची प्लेइंग इलेव्हन. तर आता आपण पाहूया पाकिस्तानची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे. पाकिस्तानकडून मोहम्मद रिजवान आणि सॅम अयूब सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर फखर झमान, चार नंबरला बाबर आझम, पाच नंबरला शदाब खान, सहा नंबरला आझम खान, सात नंबरला इफ्तिकार अहमद, आठ नंबरला इमाद वसीम, नऊ नंबरला शाहीन शाह आफ्रिदी, दहा नंबरला मोहम्मद आमिर आणि अकरा नंबरला हरीस राऊफ अशी असणार आहे पाकिस्तानची प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो, दोन्ही टीमात चांगल्या आहेत. पाकिस्तानची टीम फास्ट बॉलिंगकडून चांगली आहे, तर इंडियाकडे चांगले स्पिनर्स आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या मॅचमध्ये कोणती टीम विजय संपादन करेल आणि कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम दणकट आहे, हे आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, या मॅचमध्ये इंडियाची टीम विन करेल असा माझा अंदाज आहे. आपणास काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.